नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. भगवंताने विचार केला, भूमंडलावर अवतार घ्यायचा असेल तर एक अयोध्यानगरी आणि या अयोध्यानगरीतील सूर्यवंश सर्वात पवित्र आहे. कालिदासाने वर्णिलेला रघुवंश. या अयोध्यानगरीचे वर्णन करताना महर्षी वाल्मिकी म्हणतात, अयोध्या नाम नगरी तत्रासित लोकविश्रुता मनुना मानवेंद्रेण यापुरी निर्मिता स्वयं. आणि या अयोध्येनगरीमध्ये राज्य करणारा अत्यंत श्रेष्ठ असा हा सूर्यवंश, ज्याच्या प्रतिभेला जगाच्या इतिहासात तोड नाही, असा महाकवी कालिदास म्हणतो, क्व सूर्यप्रभवो वंश क्वच अल्पविषयामतिः तितीर्षुर्दुस्तरं मोहात उडुपे नास्मी सागरम. कालिदासाला वाटते, कुठे आपली ही तोटकी बुद्धी आणि कुठे तो महान सूर्यवंश. सामान्य विषयात रमणाऱ्या आपल्या बुद्धीच्या साह्याने रघुवंशाचे मूल्यमापन करणे म्हणजे मोडकी नाव घेऊन सागर पार करण्याची महत्त्वाकांक्षा बाळगणे आहे. या सूर्यवंशाची थोरवीच अशी आहे की त्याचे वर्णन करताना कालिदासाची छाती दडपते. रामचंद्रापूर्वी या वंशात होऊन गेलेल्या एकाहून एक थोर अशा राजांचे वर्णन कवी करताना म्हणतात, सोहमाज जन्म शुद्धानाम आफलोदय कर्माणाम आसमुद्र क्षितिशानाम आनाकर रथवर्तमानाम यथाविधी हुताग्नीनाम यथा कामार्चितार्थिनाम यथापराधदंडानाम यथाकाल प्रबोधिनाम त्यागाय समृद्धार्थानाम सत्याय मितभाषिणाम. रघुचा अन्वय म्हणजे वंश फार निराळा आहे. आजन्मशुद्ध हे या वंशाचे पहिले विशेषण आहे. रघुवंशातील राजांचे संपूर्ण जीवन शुद्ध आहे. संत कबीर म्हणतात, दास कबीर जतन कर ओढी ज्यो की त्यों धरिदिनी चदरिया. ही देहाची चादर रघुवंशातील राजांनी कधी मळूच दिली नाही. अशा प्रकारच्या शुद्धतेचा त्यांना हव्यास आहे. ते निरंतर कर्मयोगी आहे. आफलोदय कर्मणाम, दोन चार दिवस किंवा दोन चार महिने कर्म करून बघितले आणि मग मध्ये सोडून दिले, असा हा वंशच नाही. आज अंशुमान, महाराज दिलीप, महाराज भगीरथ ह्या तीन पिढ्या काम करीत राहिल्या. या सगळ्या राजा लोकांचे जीवन निरंतर तपामुळे तपोमय झाले आहे. अयोध्येचे रथ स्वर्गापर्यंत जात होते. इंद्राकडून मदत मागण्याकरता नव्हे, तर देवराज इंद्राला मदत करण्याकरिता. एखाद्या भीषण असुराने आक्रमण केले की देवराज इंद्राला वाटायचे की आता आपल्याला फक्त अयोध्येचे सम्राटच वाचवू शकतात. अयोध्येतील घोडे सर्वत्र अव्याहत संचार करतात. यथाविधी हुताग्नीनाम म्हणजे या राजांचे व्यक्तिगत जीवन अत्यंत श्रेष्ठ, वैचारिक आचारसंपन्न आहे. यथा कामार्चितार्थिनाम ह्याचा अर्थ राजे लोकांच्या दारी आलेला अतिथी कधीही विन्मुख गेला नाही. काय करावे, महागाई फार झाली आहे, त्यामुळे जास्त देता येत नाही, असे दळभद्री भाषण यांच्या मुखातून बाहेर पडले नाही.
आपल्या मुखात दळभद्री भाषा कधीही नसावी. यथापराधदंडानाम याचा अर्थ या राजे लोकांचा असा आग्रह आहे की ज्याने अपराध केला त्याला हा दंड झालाच पाहिजे. काय विलक्षण व्यवस्था असेल विचार करा. भगवती जानकीवर अन्याय झाला अशी हाकाटी करण्यापूर्वी एकदा रामकथा नीट वाचा, म्हणजे लक्ष्मणाच्या बाबतीत त्याहून भयंकर गोष्ट घडल्याची तुमच्या लक्षात येईल. रामकथेच्या शेवटच्या सर्गामध्ये एका छोट्याशा तांत्रिक चुकीबद्दल लक्ष्मणाला प्राणदंडाची शिक्षा देण्यात आली आहे. एकदा चूक घडली की स्वतःसुद्धा शिक्षा ग्रहण करणारे हे महापुरुष या वंशात आहेत. खरे तर लक्ष्मणाची ती चूकही नव्हती. अयोध्या वाचावी म्हणून लक्ष्मणाने ती चूक केली. पण सिंहासनावर बसून भगवान रामचंद्र निर्णय देतात, लक्ष्मण त्वाम विसर्जये, लक्ष्मणा धर्मानुसार मी तुला प्राणदंड देत आहे. या घटनेनंतर लक्ष्मणाने शरयू नदीत प्रवेश करून देहत्याग केला. ज्या ठिकाणचे आदर्श इतके उच्च असतात त्या ठिकाणचा विचार करताना आपली बुद्धी फार शुद्ध असावी लागते. आताच्या मोजपट्ट्या लावून भगवान श्रीरामचंद्रांचे जीवन आपल्याला कधीच मोजता येणार नाही. आपले राजे प्रजेचे उपभोगशून्य स्वामी आहेत. माझ्याकरिता हजारो सुविधा उपलब्ध असतील, त्यांच्यातला कशाचा स्वीकार मी करायचा याचा निरंतर विवेक या लोकांचा जागृत होता. त्यामुळे इंद्राच्या तोंडाला पाणी सुटावे एवढी गडगंज संपत्ती अयोध्येत असून राजे लोकांनी तिचा वापर आपल्या उपभोगासाठी केला नाही. त्यागाय समृद्धार्थानाम, नारायण स्वरूप असलेल्या या जगताच्या सेवेकरिता जेव्हा जेव्हा त्याची आवश्यकता वाटेल तेव्हा तेव्हा त्याग करण्याकरता ती संपत्ती होती. वेदांमध्ये एक मंत्र येतो, त्यानुसार शंभर हातांनी गोळा करावे आणि हजार हातांनी वाटत राहावे. या देशामध्ये ऋषींनी लक्ष्मीची उपासना केली, समृद्ध राहावे हेच सांगितले, पण ती संपत्ती साठवून ठेवण्याकरता नव्हती, अहंकार वृद्धीकरता नव्हती अथवा व्यक्तिगत भोगांकरता नव्हती. कोणतेही श्रेष्ठ कार्य संपत्ती वाचून अडून राहू नये, अशा वेळेला माझी संपत्ती कामाला यावी ही वैदिक धारणा होती. तृप्ताम तर्पयंतीम याचा अर्थ स्वतः तृप्त राहते ती, अन्यांनाही तृप्त करते ती संपत्ती म्हणजे लक्ष्मी. सत्याय मितभाषिणाम, रघुवंशातील राजांना मोजून मापून बोलण्याची सवय होती. जो फार बोलतो, सतत बोलत राहतो, त्याच्या बोलण्यामध्ये तो खोटंही मिसळत असतो. कल्पनाविलास करता करता, विनोद करता करता त्याच्या जिभेला खोटेपणाची सवय लागून जाते. मितभाषिणाम याचा अर्थ मौन धरणारे नव्हते, तर आवश्यक तेवढे अर्थपूर्ण जितके प्रयोजन तितकेच बोलले पाहिजे. यशसे विजिगीषूणाम म्हणजे रघुवंशातील राजांना युद्ध करून विजय मिळवावासा वाटतो, मात्र विजयाची इच्छा कुणावर अत्याचार करण्यासाठी नसून कीर्ती संपादन करण्यासाठी आहे. वंशातील प्रत्येक राजा कुठल्या ना कुठल्या गुणांनी मंडित आहे. तो आपल्या क्षेत्रात असामान्य आहे. त्याचे वर्णन करीत असताना कवी कालिदास मोहरून जातात. असा हा भगवान सूर्याचा वंश रघुवंश म्हणूनही ओळखला जातो. राजा हरिश्चंद्राची सत्यनिष्ठा. भगवान राम सत्यनिष्ठ होते, पण ही सत्यनिष्ठा केवळ भगवंतांच्याच राज्यात नव्हती. हा त्यांच्या वंशाचा गुणविशेष आहे. या वंशातील राजा हरिश्चंद्र सत्यनिष्ठेबद्दल प्रसिद्ध आहे. माणसाने जीवनात किती सत्यनिष्ठ असावे? स्वप्नात विश्वामित्रांना राज्यदान दिले होते. विश्वामित्र प्रत्यक्ष आले आणि विचारू लागले, काय राजा, लक्षात आहे का? तेव्हा राजा हरिश्चंद्र म्हणाला, महाराज मला नीट आठवतंय, मी तुमचीच वाट पाहत होतो. स्वप्नात दिलेले दान खरे करण्याकरता आपल्या राज्यावरील आपला अधिकार काढून घेतला आणि ते राज्य विश्वामित्रांवर सोपवून दिले. माणसे करारपत्रावर सह्या करतात, पुन्हा बदलतात, ही माझी सही नाही म्हणतात, सही स्वखुशीने करतात, ही सही माझ्याकडून जबरदस्तीने केली असे म्हणवून घेतात. हरिश्चंद्राने दान दिले, दानाची पूर्तता दक्षिणेशिवाय होऊ शकत नाही. दक्षिणासुद्धा दानाच्या तोलामोलाची असावी लागते. म्हणून राजा हरिश्चंद्रांच्या वजना एवढे सोने दक्षिणा म्हणून द्यायचे ठरले. आता हे सोने आणायचे कुठून? महाराज हरिश्चंद्र म्हणतात, आता राज्य तर तुमचे झाले, त्यामुळे राज्याचा कोशही तुमचा आहे. त्यामुळे ह्या कोशातील सुवर्ण मी तुम्हाला देणं उचित नाही, कारण ते तुमचेच आहे. या राज्यामध्ये कमाई करून तुम्हाला सोने द्यायचे ठरवले तर लोक मला देणग्या देतील, पण ते काम मी करू देणार नाही. मी क्षत्रिय आहे, त्यामुळे देणग्या स्वीकारू शकत नाही. म्हणून मला थोडे स्थलांतर करण्याची आवश्यकता आहे. मी अयोध्या सोडून काशीला जातो, कमी कमाई करतो आणि माझ्या वजना इतकी सुवर्ण दक्षिणा तुम्हाला आणून देतो. मात्र यासाठी मला सहा महिन्याचा अवधी हवा आहे. महर्षी विश्वामित्रांनी ठीक आहे म्हणून सांगितलं. हरिश्चंद्र काशीला निघाले. पतिव्रता पत्नी तारामती निघाली. तुम्ही असे कसे वचन दिले? त्यासाठी मी कशाला खस्ता खाऊ? असे ही साध्वी त्या पतीला म्हणाली नाही. या ठिकाणी मला भगवती जानकीची आठवण होते. प्रभू रामचंद्रांनी जेव्हा तिला सांगितले मी वनात जाणार आहे, तेव्हा भगवती जानकी म्हणाली, तुम्ही आणि मी वेगळे कुठे आहोत? निरोप कसला माझा घेता? जिथे राघव तिथे सीता. तारामती तेच म्हणाली, नाथ, तुमचं माझं जीवन आता वेगळं नाही. सर्वांच्या पुढे हरिश्चंद्र, पाठीमागे तारामती, त्यांच्या मागे मागे त्यांचा छोटा पुत्र रोहित निघाला. भूमी दानात दिल्या गेली. हरिश्चंद्रांना मार्गातील नद्यांचे पाणी पिता येत नाही, मार्गातील वृक्षाची फळे खाता येत नाही. ती तिघे जण उपाशी तापाशी निघाले.
उन्हाळ्याचे दिवस, सतत पायी जात आहेत. वाटेत पाणपोई आहे. हरिश्चंद्र थांबले खरे. घशाला कोरड पडली होती. पाणी पिण्यासाठी हाताची ओंजळ पुढे केली. क्षणात लक्षात आलं आणि हात मागे घेतले. पाणपोईवरचा ब्राह्मण म्हणाला, पांथस्था, तुला पाणी हवे ना? श्रांत झालेला दिसतोयस, खूप तहानलेला दिसतोयस, तेव्हा पाणी पी. हरिश्चंद्राच्या मनात विचार आला, मी क्षत्रिय आहे. क्षत्रियाला दान घेण्याचा अधिकार नाही. मी हे दानाचे पाणी पिऊ नाही शकत, कारण ज्या हाताने मी वाकून कधी स्वीकारले नाही, तहानलेले हरिश्चंद्र तसेच निघाले. राणी त्यांच्यासोबत आहे. तिने विचार केला, पतीने जलप्राशन केले नाही, मी कशी पिणार? थोड्या वेळाने चालत चालत त्यांच्या मागे रोहित आला. तहानलेल्या अत्यंत गोंडस बालकाला त्याने पाहिले. पाणपोईवरचा ब्राह्मण म्हणाला, अरे बाळ, जरा पाणी पिऊन जा. रोहितला तहान लागली होती. तो पुढे आला. सहज त्याने विचारले, माझे बाबा इथे आले होते का हो? त्यांनाही तहान लागली असेल. पाणपोईवरचा ब्राह्मण म्हणाला, आले होते ते, पण पाणी नाही प्याले. का बरं? तुझे बाबा क्षत्रिय असल्याने ते दानाचे पाणी पिऊ नाही शकले. रोहितला त्या ब्राह्मणाने सांगितले. रोहितने देखील दि पुढे केलेले हात मागे घेतले आणि म्हणाला, मी देखील क्षत्रिय आहे, दानाचे पाणी कसे पिणार? अरे ब्राह्मण म्हणाला, तू छोटा आहेस. रोहित बाणेदारपणे म्हणाला, सिंहाचा छावा छोटा असला तरी पण गवत खात नाही. अत्यंत तहानलेला तो रोहित दूर जाणाऱ्या आपल्या मात्या पित्यांची आकृती बघत राहतो. त्याच दिशेने एक एक पाऊल टाकत राहतो. तो देखील पाणी पित नाही. अयोध्येचा हा राजा काशीच्या बाजारात उभा आहे कशासाठी? तर स्वतःला आणि स्वतःच्या पत्नीला विकण्यासाठी. एका ब्राह्मणाने घरकाम करणारी मोलकरीण म्हणून काही सुवर्ण देऊन तारामतीला विकत घेतले. रोहित रडू लागला. तारेच्या सोबत त्याला आणण्याकरता त्या ब्राह्मणाने अनुमती दिली. काशीच्या त्या बाजारात संध्याकाळी एका डोंबाने अयोध्येच्या त्या सम्राटाला विकत घेतले. या डोंबाच्या मालकीचे स्मशान आहे. डोंबाकडे काम करायचे म्हणून हरिश्चंद्रांना स्मशानात राहावे लागले. मनुष्य रात्रंदिवस ज्या वातावरणात राहतो त्याचा परिणाम त्याच्या देहावर आणि व्यक्तिमत्वावर झाल्याशिवाय होत नाही. हरिश्चंद्र रात्रंदिवस स्मशानात राहतात. सगळे व्यवहार प्रेत जाळण्यासाठी आलेल्या लोकांशी करायचे. दोन तीन महिन्यांमध्ये हरिश्चंद्रांचे रूप एवढे पालटले की ओळखू येईनासे झाले. कमरेला एक वस्त्र गुंडाळलेले, हातात दंडुका घेतलेले, एखाद्या ओंडक्यावर हरिश्चंद्र बसत आहेत. आजही तो घाट काशीमध्ये हरिश्चंद्र घाट म्हणून ओळखला जातो. एके दिवशी हरिश्चंद्राचा पुत्र रोहित याला सर्पाने दंश केला. पोर तडकाफडकी मरण पावले. रोहित मरण पावला, पण तारामतीकडे त्याचे कलेवर झाकण्यासाठी वस्त्र नाही. आपल्या साडीचा एक तुकडा फाडला आणि कलेवर झाकले. आपले काम तिने पूर्ण केले. रात्रीच्या वेळी ती एकटी रोहितचे कलेवर घेऊन स्मशानात येते. एका मुलाचे प्रेत घेऊन आलेल्या एकट्या बाईला अंधारात पाहून हरिश्चंद्राने दरडावून विचारले, कोण आहे तिकडे? नेत्रातून वाहणारे अश्रू पुसत कोपऱ्यात उभी असलेली तारामती स्फुंदत म्हणाली, माझा परिचय विचारू नका.
माझ्यावर आलेल्या आपत्तीतून मला बाहेर काढा. या नगरीत माझा कोणी सहाय्य करता नाही. राजा हरिश्चंद्राने तारामतीचा आवाज ओळखला. हरिश्चंद्र ओळखू येण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यांनी विचारले, तारे तू? आपला पती स्मशानात काम करतोय हे तारामतीला ठाऊक नव्हते, पण आता तिने पतीला ओळखले. भीषण टाहो फोडला. हरिश्चंद्राने विचारले, रोहितला काय झाले? तिने सर्पदंशाची घटना सांगितली. मुलगा गेला. दोघांनी करुण विलाप केला. तारामती म्हणते, नाथ, याचा अग्निसंस्कार केला पाहिजे. तारे, आलेल्या प्रेतावर कर वसूल करून नंतरच या ठिकाणी दहन व्हावे म्हणून मी उभा आहे. दोघांच्या नेत्रातून घळघळा अश्रुधारा वाहत आहेत. सत्याचा मार्ग कसा कंटकाकीर्ण असतो हे ते पहा. हरिश्चंद्र किती सत्यनिष्ठ असला तरी शेवटी पित्याचे हृदय होते. जीवनामध्ये आजीवन धर्माचे पालन केले, निरंतर सत्यनिष्ठ राहिले. हे काय पदरी आले? अखेर तो डोंब तिथे आला. हरिश्चंद्राची कर्मकथा ऐकून अंत्यसंस्काराची अनुमती दिली. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.